आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Devarjan येथील गंगाधरराव साकोळकर पाटील व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य शिरुरे बी एम आपल्या बत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून तीस जून रोजी सेवानिवृत्त झाले. त्यामुळे संस्थेने त्यांच्या जागी शाळेतील वरिष्ठ पर्यवेक्षक एम ए कांबळे यांची प्राचार्य म्हणून निवड केली आहे. पर्यवेक्षक म्हणून शाळेतील वरिष्ठ क्रीडा शिक्षक परीट ए पी सर यांची निवड केली. या दोघांचेही संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव साकोळकर पाटील, सचिव ओमप्रकाश साकोळकर पाटील, संचालक नारायण रोडगे सर, उपाध्यक्ष मनोज पाटील तसेच सर्व शिक्षक यांनी अभिनंदन केले आहे. देवर्जन येथील गंगाधरराव साकोळकर पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य आपल्या बत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून तीस जून रोजी सेवानिवृत्त झाले. या सेवापूर्तीच्या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव साकोळकर पाटील उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध उद्योजक उमेश पाटील, उदगीर नगर परिषदेचे उपाध्यक्ष नाझीर, देवर्जन नगरीचे सरपंच अभिजित भैया साकोळकर, उपसरपंच वैजनाथ वाडीकर, संस्थेचे उपाध्यक्ष मनोज साकोळकर पाटील, संचालक नारायण रोडगे, प्राचार्य माजी प्राचार्य सोनटक्के तानाजी, शिवराज भालके सर, राठोड सर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून संस्थेचे सचिव प्राध्यापक ओमप्रकाश साकोळकर पाटील, प्राध्यापक सोमेश्वर रोडगे हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे पर्यवेक्षक एम ए सर यांनी केले. सत्कार मूर्ती प्राचार्य शिरोरे सर यांचा संस्थेतर्फे आणि विद्यालयातर्फे सन्मानपत्र, शाल, श्रीफळ आणि आहेर देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डी पी कांबळे यांनी केले. शेवटी अध्यक्ष शिवाजीराव साकोळकर पाटील यांनी उपस्थित सर्व व्यक्तींचे आणि पालकांचे आभार मानले.